News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मागणी आता महाराज पुढे चालून अशी राहणार आहे की याच्यावरती आता मोठी कारवाई झाली पाहिजे की जे लोक एक वेळा दोन वेळा याच्यामध्ये जर सापडत असतील तर त्यांच्यावरती एक मोकासारखा गुन्ह्याचा त्याच्यामध्ये त्यांना लावला गेला पाहिजे की ज्याच्यातनं परत ते लोक दोन दोन चार चार वर्ष सुटता कामा नये. कारण एकच माणूस जर रिपीटेड जर ती गोष्ट करत असेल तर याचा अर्थ तो पैशापेक्षाही त्याचा इंटरेस्ट आपल्या हिंदू लोकांच्या भावना दुखावण्यामध्ये असतो. त्याला त्याचा एक वेगळा जर आपण म्हणू शकतो की आसुरी आनंद मिळतो, तशा प्रकारची देखील लोक ही जातीमध्ये ते लोक आहेत. आणि त्यामुळे त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला पुढच्या काळामध्ये पायबंद आणण्याची आवश्यकता ही आता निर्माण झाली आहे. आणि मग तशा प्रकारची या राज्य सरकारच्या माध्यमातून जर एक वेळा दोन वेळा जर एक गोष्ट सातत्याने जर लोक करत असतील तर त्यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करावी, मोक्यासारखा कलम त्यांच्यावरती लावला जावा. कारण हा तसा गुन्हा, गो हत्याचा गुन्हा हे सोपा नाही. हा याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, जसं आपण पाहतो काही एखादे लोक असतात की सातत्याने वारंवार ते लोक गुन्हा करणारे असतात, त्याला हॅबिच्युअल लोक म्हणतो आपण. तशी ही लोक देखील हॅबिच्युअल झालेली आहेत. यांना हे सगळं सातत्यानं हे व्यवसायापेक्षा आपल्या लोकांच्या भावना दुखावण्याचं काम हे यांना त्याचा एक वेगळा आनंद मिळतो. त्यामुळे पुढच्या काळामध्ये आपण राज्य सरकारकडे देखील मागणी करू की याच्यामध्ये मोठी कारवाई, याच्यावर मोकासारखी कारवाई झालीच पाहिजे, अशा प्रकारे देखील भूमिका या राज्य सरकारदरबारी आपण मांडू. तशा प्रकारचा कायदा या महाराष्ट्रामध्ये पारित करण्याकरता आपण पुढाकार घेऊ.